प्रतिक्रांती झाली आणि प्रतिक्रांतीच्या नंतर जाती व्यवस्था बळकट झाली आणि आम्ही सातत्याचे दोन हजार वर्षाचे गुलाम झालो. किती वर्ष? दोन हजार वर्षाचे सातत्याने गुलाम झालो. बाबासाहेबांनी बुद्धिझमवर तिसरं पुस्तक बुद्ध अथवा कार्ल मार्क्स सांगितलं. बुद्ध की कार्ल मार्क्स? काय पुस्तकाचं टायटल? बुद्ध की कार्ल मार्क्स. आमच्या एखाद्या विद्यार्थ्याला विचारलं, एखाद्या अदर धर्मातल्या व्यक्तीने, एखाद्या हिंदूने विचारलं की बुद्ध कोण, तर आम्ही काय सांगू? जसे तुमचे देव आहेत, राम आहेत किंवा कृष्ण आहेत, तसे आमचे बुद्ध आहेत. एखाद्या मुसलमानाने विचारलं तर काय सांगू? जसा तुमचा अल्लाह आहे तसे आमचे बुद्ध आहेत. एखाद्या ख्रिश्चनाने विचारलं तर जसा तुमचा गॉड आहे तसा आमचा बुद्ध आहे. असेच आहे ना बुद्ध? बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्धाची तुलना राम, कृष्ण, अल्लाह, गॉड यांच्यासोबत केली नाही, कार्ल मार्क्स सोबत केली. आता कार्ल मार्क्स कोण आहे? कार्ल मार्क्स आधुनिक काळातला एक क्रांतिकारी पर्सन आहे, ज्याच्याने जगात एक क्रांती झाली. त्याचं म्हणणं असं होतं की भांडवलदारांकडून मजुरांचं शोषण होते. बाबासाहेब आंबेडकरांनी व्यापक व्याख्या केली आणि म्हणाले की ही जी मांडणी कार्ल मार्क्सने केली यापेक्षा अधिक व्यापक मांडणी बुद्धांनी प्राचीन काळात केली. बुद्धांचं असं म्हणणं होतं की एका वर्गाकडून दुसऱ्या एका मोठ्या वर्गाचं, bahujan समाजाचं शोषण होते, ते फक्त आर्थिक आधारावर होत नाही. आणि मग बाबासाहेब त्याच्यात दुसरं सांगतात की कार्ल मार्क्सने हे शोषण, मजुरांचं शोषण थांबवायला शस्त्र उचलून या भांडवलदारांच्या हत्या करा आणि तुम्ही मालक बना, मजूरच मालक बनेल तर शोषण थांबेल अशी मांडणी केली. त्यावर बाबासाहेब म्हणतात की बुद्धांनी वैचारिक मार्गातून परिवर्तन करण्याचं सांगितलं, शस्त्र हातात घ्यायला सांगितलेलं नाही. आणि पुढे ते म्हणतात की बुद्धाचा मार्ग लांब पल्ल्याचा कंटाळवाणा आहे, पण तोच योग्य मार्ग आहे. आणि ते योग्य मार्ग म्हणजे काय? तर सतत सतत विचारांचा मारा लोकांच्या डोक्यावर करत राहा. आणि याकरिता एक वर्ग त्याच समाजातून पूर्ण वेळ हेच काम करेल, तो पोटापाण्याची चिंता करणार नाही. मग जगेल कसा? तर ज्या समाजाच्या भल्यासाठी काम करून राहिला त्याच समाजाला मागून जगेल. त्यालाच म्हणेल की तुमच्या घरून तुमच्या पडीतून एक पुडी मला द्या. एका व्यक्तीवर एका घरावर बोज टाकणार नाही, पाच घरातून थोडं थोडं मागेल. एकाच वस्तीत वारंवार जाणार नाही, अनेक वस्त्यांमध्ये जाईल.
आणि त्यांच्याकडून दानही घेईल, जेवणही घेईल आणि त्यांना ज्ञानही देईल, जेवण घेईल आणि ज्ञान देईल. ही बुद्धाची चळवळ होती. या पद्धतीची रक्ताचा थेंब न सांडता वैचारिक मारा करून त्या पद्धतीचं काम होतं. पण बुद्धाच्या प्रतिक्रांतीनंतर, त्या चळवळीच्या प्रतिक्रांतीनंतर पुष्यमित्र शुंगाने जे केली, विषमतावाद्यांनी जी केली, ब्राह्मणवाद्यांनी जी केली, त्या प्रतिक्रांतीच्या नंतर दोन हजार वर्षाची गुलामी आणि आधुनिक काळात फुल्यांनी पुन्हा या चळवळीला सुरुवात केली. फुल्यांनी शिक्षणाची दारं मोकळी करून दिली. जे शिक्षण बंदी आमच्यावर लागली होती तर ते बंदी दूर करण्यासाठी फुल्यांनी प्रयत्न केला. फुल्यांचा जो काही लग्नाच्या वरातीत अपमान झाला, ते शूद्र होते, इंग्रजांमुळे शिकू शकले आणि ब्राह्मण मित्राच्या लग्नाच्या वरातीत गेले तर इतर वरातीतल्या ब्राह्मणांनी त्यांना शूद्र म्हणून हाकलून दिलं, त्यांचा अपमान झाला. ते रडत बसले होते तिथे मुलामिठा नदीजवळ पुण्यामध्ये. आता पुण्यामध्ये हे घरचे सदन होते, मोठा फुलाचा बाग होता, दुकान होतं चांगलं, तर चांगले कपडे वगैरे घालत होते, काही आर्थिक टंचाई नव्हती महात्मा फुल्यांच्या घरी. तर जेव्हा रडत बसले तर त्यावेळी पुण्यातली घटना आहे, पुण्यामध्ये पेशवाई होती आणि पेशवाईच्या काळात अस्पृश्यांच्या गळ्याला गाडगं, हातामध्ये काठी, काठीला घुंगरू, गळ्यामध्ये हाताला काळा दोरा, फाटकं आणि मळकं धोतर, पायामध्ये चपला नाही, कमरेला झाडू म्हणालो मी. तर असे तीन चार लोक फुल्यांच्या अवतीभोवती गोळा झाले आणि फुले रडत बसले. तर हे अस्पृश्य यांचा अवतार असा आहे, हे लोक फुल्याकडे पाहून हसायला लागले. तो कसा माणसासारखा माणूस आणि रडून राहिला. फुल्यांचं रडता रडता त्या अस्पृश्यांकडे लक्ष गेलं आणि फुले विचार करायला लागले की माझा फक्त एवढाच अपमान झाला की मला लग्नाच्या वरातीतून हाकलून दिलं, मी रडतो आहे आणि हे लोक एवढं अपमानित जीवन जगून राहिले तरी हसून राहिले, याचं कारण काय? त्या कारणाचा महात्मा फुल्यांनी शोध घेतला आणि पुढे त्यांना कालांतराने उत्तर सापडलं, तेव्हाही सापडलं, पण ते त्यांनी पुढे कवितेच्या माध्यमातून व्यक्त केलं. काय व्यक्त केलं? ते म्हणतात, विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्ता विना शूद्र फसले. एवढे सगळे अनर्थ एका अविद्येने केले. शिक्षण बंदीने एवढा सत्यानाश केला की माणूस माणूस राहिला नाही. फुल्यांच्या डोक्यात ते आलं नसतं तर कालचा त्या अवतारातला माणूस फाटकी धोती, हातात काठी, घुंगरू, गळ्याला गाडगं, कामरेला फडा, या समाजातला माणूस. कारण माझाही बाप दादा असेल ना, माझा आजोबा त्याचा बाप याच अवस्थेतला असेल ना.
त्या अवस्थेतला माणूस आज सुटाबुटात आला नसता जर महात्मा फुल्यांच्या डोक्यात त्यावेळी या समस्येचं कारण आलं नसतं. आमचाही अनेकदा अपमान होतो, आम्ही काय करतो, जाणंच बंद करतो, काम करणं बंद करतो. पण महात्मा फुल्यांचा अपमान झाला आणि त्यांनी निश्चय केला की जी व्यवस्था माणसाला माणूस पण देत नाही ही व्यवस्था बदलली पाहिजे. आणि ती व्यवस्था बदलण्यासाठी आपल्या मार्गात येणारे जे काही संकट आहे त्या संकटांनाही तोंड देण्याची तयारी त्यांनी त्या काळामध्ये दर्शवली. म्हणून आज आपण सगळे इथे एवढ्या मोठ्या वास्तूमध्ये कालपर्यंत झोपड्यात राहणारे लोक एवढी मोठी वास्तू आपण लोक निर्माण करू शकलो. त्याचं मूळ कारण महात्मा फुलेच्या त्या सोचमध्ये आहे, त्या घटनेमध्ये आहे जी अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये घडली. पुढे त्यांनी शिक्षण द्यायला सुरुवात केली. सगळ्यात अगोदर सावित्री आईला शिकवलं, शाळा काढल्या, मुलींच्या शाळा अगोदर काढल्या. आणि सावित्री आईचा अनेकदा अपमान झाला. काहींनी आता ते सगळं सांगितलं, मी रिपीट करत नाही. फुल्यांना जेव्हा कळलं, त्यांनी कामाची सुरुवात केली तर कोणत्या वयापर्यंत काम करत राहिले? वयाच्या एकवीसव्या वर्षी त्यांच्यासोबत घटना घडली. त्यांना वाटलं समाज परिवर्तनासाठी काम केलं पाहिजे. त्यांनी कामाची सुरुवात वयाच्या एकवीसव्या वर्षी सुरू केली. कधीपर्यंत काम केलं त्यांनी? तो एक मूवी आला आता, आता काय नाव त्याचं? सत्यशोधक. बघितला असेल, बघितला का? महात्मा फुल्यावरच होता तो मूवी, पाहिला का? नाही पाहिला का कोणी? सत्यशोधक नावाचा एक मूवी आला. वयाच्या शेवटपर्यंत, आयुष्याच्या शेवटपर्यंत त्यांनी काम केलं. मध्ये त्यांना लकवा मारला. लकवा मारल्यावर कोणी काम करत नाही. महात्मा फुल्यांमध्ये एवढी जिद्द होती की आता मी समाजात जाऊन प्रबोधन करून लोकांना जागरूक करत नाही, करू नाही शकत, लिखाणाच्या माध्यमानं करू शकतो. लिखाण सुरू केलं. उजव्या बाजूला लकवा मारला, डाव्या हातानं लिहायला शिकले आणि डाव्या हातानं सत्यशोधक समाजाचा ग्रंथ पूर्ण केला आणि समाजाला मार्गदर्शन करण्याचं काम करून गेले. बाबासाहेब आंबेडकरांचं असं आपल्याला अनेक गोष्टी दिसतील. शाहू महाराज आयुष्याच्या शेवटपर्यंत काम करत राहिले. आम्ही लोक दोन चार वर्ष काम करतो ना थकलो म्हणतो, बिमार झालो म्हणतो, आणि लकव्यासारखा आजार महात्मा फुल्यांना काम करण्यापासून थांबवू नाही शकला. या गोष्टीतून काही तो बोध घ्यायला पाहिजे आपण, नाही का? आणि तो बोध आपण निश्चितपणे घेऊ. आता या लोकांनी जसं फुल्यांनी लिखाण केलं तसं बाबासाहेब आंबेडकरांनी लिखाण केलं. त्या पुस्तका आपण मात्र आपल्यातले अनेक लोक घेतात, पण अनेक लोक त्या पुस्तका विकत घेत नाही, कारण त्या पुस्तका विकत घ्यायला त्यांच्याकडे पैसा नाही, त्या वाचायला वेळ नाही आणि त्या पुस्तका घरात ठेवायला जागा नाही.
बाबासाहेबांनी यासाठीच पुस्तकं लिहिल्या असतील रात्र रात्र जागून, आहे की नाही? तर मी जे काही चळवळ चालवली, यांना संविधानाच्या माध्यमातून शिक्षण आणि नोकऱ्याचा अधिकार दिला, मग यांना शिक्षण आणि नोकऱ्या मिळतील, मग हे मोठमोठे घरं बांधतील, पण मी लिहिलेल्या पुस्तका घ्यायला त्यांच्याकडे वेळ राहणार नाही, पैसा राहणार नाही, जागा राहणार नाही, यासाठीच लिहिल्या ना त्यांनी पुस्तका. वामनदादा कर्डकाचं एक गीत आठवते, त्यामध्ये ते म्हणतात की किसी को जर मिला भीम का, किसी को घर मिला भीम का, किसी को जर मिला भीम का, जायदाद वगैरे, किसी को घर मिला भीम का. बाबासाहेबांमुळे कोणाला जायदाद मिळाली, कोणाला घर मिळालं मिळालं. किसी को जर मिला भीम का, किसी को घर मिला भीम का, वामन को क्या मिला? तो छपी कागज की गठरी में हमें भी सर मिला भीम का, हमें भी सर मिला भीम का. ज्या बाबासाहेब आंबेडकरांना आम्ही पुतळ्यांमध्ये, फोटोंमध्ये शोधतो, त्या बाबासाहेब आंबेडकरांचं डोकं त्यांनी लिहिलेल्या पुस्तकामध्ये आहे, पण ते डोकं घ्यायला आणि त्यांनी सांगितलेलं काम करायला जर आमच्याकडे वेळ नसेल, पैसा नसेल, जागा नसेल, तर आमच्यासारखी मुर्दाड नालायक औलाद या जगाच्या धर्तीवर कुठेही नसू शकते. आणि आम्ही त्यातले असू तर निश्चितपणे डुबून मेलं पाहिजे आज या घडीला. कारण बाबासाहेब तेव्हाही म्हणाले होते, कुत्र्याचं जीवन जगण्यापेक्षा माणुसकी मिळवण्यासाठी मेला तर काय हरकत आहे. म्हणून असं जगण्यापेक्षा शंभर वर्ष, सत्तर वर्ष, ऐंशी वर्ष जगण्यापेक्षा पन्नासव्या वर्षी मेलो तरी हरकत नाही, पण माणुसकीसाठी, बाबासाहेबांच्या चळवळीसाठी, आमच्या बापासाठी, स्वाभिमानासाठी जगलं पाहिजे. पण हे आम्हाला जर जमत नसेल तर निश्चितपणे चिंतनीय बाब आहे आणि खूपच चिंतनीय बाब आहे. आता फुल्यांच्या नंतर शाहू महाराजांनी आरक्षण दिलं, शाहू महाराजांनी काम केलं, शाहू महाराजांनी बाबासाहेब आंबेडकरांची लीडरशिप पुढे आणण्यासाठी मानगाव परिषद बोलवली एकवीस आणि.